नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. विकास निधीचा कल्पकतेने उपयोग. विकास निधीची रक्कम किती रक्कम शासनाकडून तसेच संस्थेकडून उपलब्ध होऊ शकेल हे गणिती उपक्रमाने काढता येते. विकास निधीची रक्कम कोणत्या बाबींवर खर्च करता येऊ शकेल याची यादी शासनाने दिलेली आहे. तेव्हा मुख्याध्यापकांची भूमिका अशी असावी की उपलब्ध रकमेचा विनियोग विकास निधी या नावाला सार्थ ठरावा. या रकमेमुळे शाळेचा विकास होण्यासाठी ज्या साधनसामग्रीची आवश्यकता आहे ती साधनसामग्री उपलब्ध व्हावी. प्रत्येक शाळेजवळ शैक्षणिक उपक्रम असतात व ते राबविले जातात, परंतु उत्तम व पुरेशी साधनसामग्री उपलब्ध न झाल्यामुळे ते उपक्रम राबविण्यात अडचणी निर्माण होतात. म्हणजेच योग्य साधनसामग्रीची गरज असते. या हव्या असणाऱ्या साधनसामग्रीचा प्राधान्यक्रम लावला पाहिजे. हा प्राधान्यक्रम ठरविताना साधनसामग्रीची किंमत व निधीची रक्कम यांची सांगड बसवावी लागेल. या साधनसामग्रीची यादी करावी. विकास निधीची मर्यादा माहिती असते तेव्हा दोहोंचा विचार करून कोणती साधनसामग्री खरेदी करता येईल हे समजेल. तातडीच्या गरजांची क्रम प्रथम लावावा. कमी किमतीच्या गरजा प्रथम येतील, अधिक किमतीच्या खर्चाच्या बाबी नंतर येतील. त्यांचा क्रम पुढे दर्शविल्याप्रमाणे लावता येईल. 1. विविध शैक्षणिक साधने. त्यातील उपमुद्दा 1. विज्ञानविषयक साधने. 2. शारीरिक शिक्षणाची साधने. 3. दृकश्राव्य शिक्षणाची साधने. 4. भूगोल विषयाचे नकाशे व प्रतिकृती. या साधनांमुळे दैनंदिन अध्यापनास सहाय्य होईल. ही साधने पुरेशी असतील तर पुढचा क्रम असावा. 2. ग्रंथालय समृद्ध करणे. ग्रंथालय हे शाळेचे भूषण असते. ग्रंथालयाच्या दर्जावरून शाळेची गुणवत्ता व प्रत समजू शकते. मुलांच्या संख्येच्या प्रमाणात पुस्तकांची संख्या असावी, म्हणजे मुलांना विविध पुस्तके निवडण्यास वाव मिळतो. वाचन व आवडीनुसार ग्रंथालय विकास पावत असतो. अर्ध्या तासात पुस्तक वाचून संपविता येईल अशा पुस्तकांचा संच ग्रंथालयात असल्यास रिकाम्या तासाला मुलांना गुंतवून ठेवता येते. अशा तासाचा वेळ वाया जात नाही व मुलांना मनोरंजनाचा आनंद लुटता येतो. अशी विविध प्रकारची व विविध विषयांची पुस्तके अधिक संख्येने उपलब्ध करावीत.
3. प्रयोगशाळा समृद्ध करणे. मुलांनी प्रयोगासाठी किंवा प्रयोगाद्वारे विज्ञानाचे अध्ययन करणे ही संकल्पना व प्रत्यक्ष प्रयोगशाळेची व्यवस्था यासाठी फार मोठे अंतर अनेक शाळांच्या बाबतीत आढळते. ही उणीव दूर करण्यासाठी प्रयोग टेबलांची संख्या वाढविली पाहिजे. टेबलांची संख्या वाढवली तर प्रयोगाच्या साधनसामग्रीचे संच वाढविणेही क्रमप्राप्त होते. परंतु दरवर्षी क्रमाक्रमाने भर टाकीत गेल्यास मुलांना सुविधा उपलब्ध होतील. 4. प्रयोगशाळा इमारत. फार थोड्या शाळांना विज्ञानाच्या निरनिराळ्या शाखांसाठी स्वतंत्र प्रयोगवर्ग उपलब्ध असतात. अशा शाळा भाग्यवान म्हटल्या पाहिजेत. स्वतंत्र प्रयोगशाळा असणे हे मोठे खर्चिक काम आहे. त्यामुळे ही बाब दुर्लक्षित राहते. परंतु महत्त्वाकांक्षी संस्थेला हे करता येणे शक्य आहे. विकास निधीचा उपयोग दरवर्षी करावयाचा की काही वर्षे थांबवून ही मोठी योजना राबवायची हे सर्वस्वी संस्थेवर अवलंबून आहे. संस्थेच्या मालकीची इमारत शाळा भाड्याने वापरीत असेल तर इमारत संस्थेकडे जमा होईल. मुख्याध्यापकांनी प्रयोगशाळा इमारतीच्या विस्ताराची योजना आखून ती शालेय समितीपुढे मांडून योजनेचा आग्रह धरला तर ही गोष्ट सहज होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.